श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर वर्षातील पहिला सण म्हणजेच मकर संक्रांत. आणि मकर संक्रांत म्हटलं की आपल्या ज्या सौभाग्यवती स्त्रिया आहे त्यांचा खूप आवडीचा सण असतो, कारण या दिवशी त्यांना खूप छान असं घर सजवण्यासाठी, नटण्यासाठी किंवा छान आवरण्यासाठी हा सण असतो. आणि छान असं आपण मी आवरण झालं माझं, आवरून झाल्यानंतर नेहमीप्रमाणे मी माझं स्वामींचं दर्शन घेतलं, कारण या सणाची सुरुवात मी महाराजांना तिळगुळ दिले आणि त्यांचा आशीर्वाद घेऊन सुरुवात केली. तर सगळ्यात आधी मी माझे स्वामींना मी नमस्कार केला. त्यानंतर माझं जे घराचं कुळाचार जी चालवती ती देवी माझी तुळजाभवानी माता, त्यांचाही मी आशीर्वाद घेतला, त्यांनाही हळदी कुंकू लावलं आणि सगळ्यात आधी ओटी त्यांची भरली, कारण जे आपल्याचा घराचा कुलाचार सगळंही पाळतात किंवा आपला घर सांभाळतात त्या आईवडिलांना कसं विसरायचं, म्हणून मी त्यांची जी मी वाणाला जी वस्तू आणलेली होती हळदी कुंकवासाठी, आधी सगळ्यात आधी मी त्यांची ओटी भरली त्यांचा आशीर्वाद घेऊन, आणि मग जी आण वाणाला जी आणलेली वस्तू होती ती त्यांना सगळ्यात आधी दिली. त्यानंतर तुळशी मातेचीही ओटी भरली मी, तुळशी मातेलाही सुगडाने ओवासलं आणि छान आधी त्यांची पूजा केली, कारण सगळ्यात आधी मान तुळशीचा असतो, कुलदेवतेचा असतो आणि आपल्या विठ्ठल रुक्मिणीचा मान असतो. तर त्याच पद्धतीने मी हे सगळंही माझ्या पद्धतीने जसं जमेल त्या पद्धतीने मी त्यांचा आशीर्वाद घेतला. असाच तुमचा आशीर्वाद माझ्यावरती राहू द्या असं नमस्कार केलं. त्यानंतर आले मी जे की या दिवशी एकादशी होती आणि मंदिरात जाणं मला शक्य नव्हतं, कारण तीन वाजेच्या नंतर मुहूर्त होता, त्यामुळे मी आज लक्ष्मीपूज हळदी कुंकूही होतं माझं आणि ही पूजाही होती, त्यामुळे मी सुगडं हे यावर्षी घरातच त्याचं सुगडांची पूजा केली. तर छान अशी विठ्ठल रुक्मिणीची माझ्याजवळ मूर्ती होती, त्यांनाच जलाभिषेक घातला, दुधाने अभिषेक घालून त्यांची एकादशी असल्यामुळे त्यांची पूजा केली आणि त्यांच्या साक्षीने, कारण मंदिरात गर्दी करण्यापेक्षा मी ते छान निवांत अशी पूजा केली. तर विठ्ठल रुक्मिणीला सांगितलं की तुमच्यासारखाच आमचाही जोडा असाच अखंड राहू दे, कोणत्याही प्रकारचा आम्हाला काही कमी पडू देऊ नका, तुमचा आशीर्वाद आमच्यावरती सदैव राहो. आणि संध्याकाळचा प्लॅनिंग म्हणजे मी आज हळदी कुंकू केलेलं होतं, त्यासाठी सुवासिनींना सगळ्यांना घरी आमंत्रण दिलेलं होतं. तर त्यांना छान असं दरवर्षी प्लास्टिक वगैरे काही देण्यापेक्षा मी घरातच असं छान अशा म्हणजेच असं बायका ज्या यूज करतील अशा वस्तू म्हणजेच मी साखर दिली प्रत्येकाला हळदी कुंकवाचा वाण म्हणून. तर प्रत्येकीच्या पायाही पडले आणि प्रत्येकीकडून आशीर्वाद घेतला आणि त्यांची ओटी भरली साखरेनी. तर अशा पद्धतीने आम्ही सगळ्याही महिला जमा झालो, मै मैत्रिणी वगैरे या निमित्ताने एकत्र येत असतात, जरा थोड्याशा गप्पा गोष्टी होत असतात. तर अशी माझी हळदी कुंकवाचा कार्यक्रम झाला आणि खूप छान मजा आली, कारण नंतर वेळ नसतो आपल्याला. तर मी आज आणि ह्यावेळेस खूपच कमी रथसप्तमी खूप लवकर आलेली होती, तर त्यामुळे मी लगेच हे अशा पद्धतीने मी त्याच दिवशी हळदी कुंकूही केलं. तर आमचे छान असे लूक होते, सगळ्या मैत्रिणी एकत्र आलो, थोडेसे फोटो काढले. माझा व्हिडिओ कसा वाटला असेल तर नक्कीच सांगा.